तर नंतर कासारडा टिट्यावर जाऊया, कुठे जाऊया?
केवढा मोठा झरा आहे ना हा बघा.
आता जी बाईक गेली ना मगाशी इथून.
कोणाच्या बा टेस्ट करतात. आणि हे बघा जेवायला वाढलंय मी. ही
बायकोच्या हातचं खाऊ, कोणी पण खाऊ.
काय ते ए नारळ झाड बघ, नारळाचं झाड बघ. चला तर आज सुरुवात करते किचनपासनं. मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दाखवलं होतं ना किचनचं माझं चाललंय. तर हे बघा हे थोडंसं असं सेट करून घेतलं, अजून थोडंसं बाकी आहे माझं करायचं, पण किती अडचण बघा कमी झालेली आहे. आता हे जे समोर तुम्हाला बॉटल दिसतं त्यात पाणी आहे, ते जेवणासाठी लागतं ना म्हणून ते ठेवलेलं आहे. म्हणजे गरजेपुरतं फक्त आम्ही ठेवलेलं आहे, बाकी सगळं बाहेर टाकलेलं आहे. आता हे पण बघूया, एखाद दोन डबे बाहेर टाकायचा विचार आहे. त्याच्यामुळे थोडंसं किचन सुटसुटीत झालेलं आहे. आणि थोडीशी जेवणाची तयारी केली ते पण तुम्हाला दाखवते. आज थोडंसं लवकर घेतले करायला, चपात्या माझ्या करून झालेल्या आहेत, गरम आहेत म्हणून त्या अशा उघड्या ठेवल्या आहेत. वाघ्यासुरूचं चिकन गरम केलेलं आहे. इथे सर्व तयारी म्हणजे कुकर लावून झालं आहे. आणि ह्या मिरच्या, सुक्या मिरच्या आहे ना त्या भिजत घातलेल्या आहेत. मसाला बनवायचा आहे. ह्याच्या खाली खोबरं आहे, ओलं खोबरं, ह्यात पण ओलं खोबरं आहे. तर आता सगळ्यात आधी वाघ्या शेरू यांना नाश्ता देते. आता नाश्त्यामध्ये डाळ भात, म्हणजे उकडलेली डाळ असते ना ती, आणि त्यात थोडंसं चिकन मिक्स करायचं. आवडीने खातात त्यांना, म्हणजे आवडतं ते. आणि पचायला पण कसं हलकं असतं की नाही, त्याच्यामुळे जितकं आता हलकं देता येईल पावसाळ्यामध्ये तसं आमचं चाललेलं आहे. चला आता हे जरा गार होऊ दे आणि मग त्यात चिकन टाकते. एक मिनटं. आता हे बघा हे चिकनचं सूप आहे ना ते टाकते ह्याच्यावरती थोडंसं. जास्त चिकन पण देत नाही कारण मग पचायला कसं जड होतं ना. फक्त असं नावापुरतं असलं ना तरी पण बस होऊन जातं त्यांना, वास हवा असं. आणि असा एक एक पीस टाकला की झालं. तर आता हे जरा गार होऊ देत, मग मिक्स करून ते द्यायचं. थोडंसं हॉलमधलं, तर हॉलमधलं सगळं क्लीन करून झालं आहे. म्हणजे आज सगळं घरातलं जे काम आहे ना फटाफट करून घेतलेलं आहे. कपडे हे परवा दिवशीचे कपडे अजून सुकत आहेत. आणि ही झाडू आपली ना भिजले, नशीब ती मोठी झाडू आहे ना ती घरात ठेवली होती, ही बाहेर होती, भिजली पावसाने, त्याच्यामुळे ते फॅन खाली ठेवली होती ना, सुकेल पटकन. आणि हे दोघंजणं हे बघा हे आता त्यांना भूक लागलेली आहे, त्यांना आता खायला द्यायचं आहे. आणि त्या बाबा थंड होऊ देत, हां खेळून आलेत मगाशी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये.
तर आत्ता वाजलेत किती, मला वाटतं 8:30 8:45 झाले असतील सकाळचे. आम्हाला जायचं आहे बाजारामध्ये. आज वार आहे शुक्रवार. तर कुणालच्या बाबांना ना म्हणजे मच्छी खायची, म्हणजे नॉनव्हेज आम्ही बरेच दिवस झाले खाल्लेलं नाही आहे, त्याच्यामुळे असं खूप अशी इच्छा झाली नॉनव्हेज खायची. तर मच्छी आणायला जायचं आहे मार्केटमध्ये, म्हणून पटापट सगळं जेवणाची तयारी करून घेतलेली आहे. पावसाचं थोडंसं तुम्हाला मी सांगते, इतका पाऊस पडला आहे रात्रभर, बापरे, खूप धुवाधार पाऊस पडला आहे. हा जर का पाऊस मुंबईमध्ये पडला असता तर पूर्ण मुंबई भरून गेली असती, इतका पाऊस पडलेला आहे काल रात्रभर. आणि इतका वारासुद्धा, म्हणजे रात्री आम्ही 2-3 वेळा उठलो झोपेतून, तर इतका आवाज आणि इतका वारा ना, ते सतत आम्हाला ना जाणवत होतं. आत्ता थोडासा पाऊस कुठेतरी थांबलेला आहे, त्याच्यामुळे जरासं वातावरण आहे थोडंसं निवळलं, नाही तर भरपूर सकाळ पण भरपूर बघा पाऊस पडला आहे. थोडीशी क्लिप बघा तुमच्या शेअर केलेली आहे मी. म्हणजे गव्हर्नमेंटनी आम्हाला मॅसेज पाठवलेले आहेत, सिंधुदुर्ग आणि रायगड इथे भरपूर 3 दिवस पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनी अलर्ट राहा असं सांगितलेलं आहे. म्हणजे काही काही गावामध्ये पाऊस भरपूर. हे बघा आजची देवपूजा करून झालेली आहे आणि आता मी निघालेली आहे बाजारात जायला. पिशवी, टाळा चावी. दोघंजण झोपले होते नाश्ता वगैरे करून. आता मी निघालेला, त्याला समजलं आई आता चालले. हो बी आली आहे पटकन, लगेच येणार मी, अर्ध्या तासामध्ये पटकन येणार, जास्त वेळ नाही लागणार आहे. फक्त मच्छी घ्यायची आणि यायचे. वाघ्या बसा तिथे, चला. बघतायत बघा कशा आता जाईपर्यंत बघत बसतील ते. बघा कुणालचे बाबा.
आमचं.
तर आता कुठं जायचं मच्छी आणायला ते पण सांग जरा.
बघू बाजारात.
कुठल्या बाजारात पण?
तरळातल्या नाही तर कासारडा टिट्यावर जाऊया. कुठे जाऊया?
तरळ्यामध्ये टेम्पो वगैरे लागतात बघा, तिथेच जाऊन बघणार आहे.
बघूया.
आता कासारडाला जर तरळात नाही भेटलं तर ना.
दोन ठिकाणी बघूया, एक दोन ठिकाणी.
हां बघू आता.
जिथे आपल्याला चांगली मिळेल ते घेऊया.
हां हां चला निघूया पटकन, जाऊन यायचंय. आल्यावरती परत जेवण पण करायचं बाकी आहे ना. अर्धा तासामध्ये येऊया, जास्त काय घ्यायचं नाही आपलं सामान. चला.
मासे घ्यायला, मासे मच्छी, त्या ठीक मच्छी मुंबईच्या हिशोबाने, आपल्या गावच्या हिशोबाने मासे.
तर आम्ही बघा आता निघालो होतो आपल्या घराच्या जवळच, आणि हे बघा पाणी कसं येतंय. हां झरासारखं आहे ना हे.
हा, आता पोल फुटते ना डोंगरातून पाण्याला.
हां डोंगरातलं पाणी बघा आता कसे असे झरे ना असे आता सुरुवात झालेली आहे आमच्याकडे. म्हणजे आत्ता जो पाऊस पडतो ना त्याच्यामुळे ही आता झरे फुटायची सुरुवात झालेली आहे.
जुलैमध्ये पाऊस असतो तो
हे बघ कसं ना हे, ही सगळी निसर्गाची किमया आहे बघा. ह्या साईडला पण आहे, म्हणजे पाणी जायला वाट कुठं कुठं शोधतंय बाई. इकडनं पण आहे बघा, छोटे झरे आहेत. हे असं सगळं पाणी इथे जमा झालेलं आहे.
डोंगरातलं पाणी खाली
नाही पण ते जायला वाट नाही ना, तर कसं जमिनीच्या आतून येतं ते मी सांगते तुम्हाला.
वरून येत नाही ते बघ, वरून येत नाही.
हा वरून नाही येत आहे, ते जमिनीच्या आतून येते. तेच दाखवण्यासारखी गोष्ट आहे ना ही. नैसर्गिक झरे हे, म्हणजे कुठून पण वाट मिळेल तिकडनं येतात ना.
पाणी सोडत नाही कोणाला, पाणी बरोबर येणार, आपली वाट शोधतो तू.
ते बघा समोर आपलं घर आहे तिथे, तिथे बघा.
चला आपले दोन पिल्ला आवाज ऐकत कुळकी करत बसतील.
ती बघ एसटी दिसते.
किती 10:30 एसटी आली ना.
हा 10ची एसटी. एसटी गेली ना आता.
इकडे तर बघ, त्यांनी बघ बंद केलाय बघ, शिऱ्याचं कंपाऊंड घातलं बघ सगळं मोठं.
गावाला निसर्ग चांगला चांगलाच काय. तर इथे आम्ही आता चाललो होतो पण थांबलो जरा. समोर तुम्हाला डॅम दिसतंय आणि पाणी बघा कसं भरपूर असं साचलेलं आहे, म्हणून आम्ही बघायला चाललोय. लांबूनच बघणार आहे, जवळ नाही जाणार आहे, पण तुम्हाला पण थोडंसं दाखवते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे ना, आमच्या इथे आता डॅमचं बघा काम चालू आहे. हां हे बघा, हे डॅम बघा असं बांधलंय. थोडंसं शेअर करते. हे बघा, हे बांधकाम असं केलेलं आहे दगडीचं आणि हे असं पाणी आता काम चालू आहे तुंबवायचं. आता सध्या काम बंद आहे ना आपल्या इथे, पावसाच्या नंतर परत चालू होणार आहे. किती पाणी बघा साचलंय ना.
येऊ दे.
तर तरळ्याचं जे मच्छी मार्केट आहे ना, तिथे आता मच्छी विकायला बसत नाही असं आम्हाला माहिती पडलं. म्हणजे वाटेत आम्हाला एक ओळखीचे भेटले होते, त्यांनी सांगितलं, त्याच्यामुळे मग आम्ही तिथे गेलो नाही. तरळ्यामध्ये पण टेम्पो लागतो वैभववाडी रोडला, पण तिथे भरपूर अशी गर्दी होती, त्याच्यामुळे सरळ म्हटलं आधी कासारड्याला जाऊया, तिथे बघूया, जर का तिथे नाही मच्छी मिळाली तर म्हटलं परत तिथे येऊया तरळ्यामध्ये. आणि कासारड्या तिथाला पोचलो. नाही
हो
काय म्हणूच बघतास पण म्हणजे माका आधी भीती वाटते.
कशी आपण
कसा वाटा?
200
200 रुपये घ्यायचा काय?
भरपूर लावलंय बघा तुमका भवानी काय.
आणि हे हलवा कसा?
हलवा 600च्या 500 देणार. हे 200 200 देतात.
बांगडे कसे? बांगडे
बांगडे पण 200, सौंदाळे 200.
कोलंबी घेतली ना तिकडे ते बघूया.
किती लावलंय ती बघा तुमका आता. ताजो ताजो
वरती फक्त मोठे दाखवले, बाकी सगळी खाली लहान.
जी मी जशी सरसकटच हा.
ही राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
बांगडे कसे बोललं? बांगडे नाही आहेत ना,
100 100.
हे बारकी बांगडी
घ्यायचे तळायला.
हो 600.
600.
हे 500 का 3 देते जा.
ही कुठली मच्छी आहे हो?
बांगडा देऊ.
तर मच्छी आपली घेऊन झालेली आहे. कासारड्या तिथेलाच मच्छी घेतली आणि आता आम्ही निघालो घरी जायला. आता काय घेतले मच्छी ते तुम्हाला मी घरी गेल्यानंतर दाखवीनच. केवढा मोठा झरा आहे ना हा बघा, नैसर्गिक झरा, नैसर्गिक.
पाणी खाली
हा
डोंगरातून आलेलं.
झाला शांत झाला तो का जरा. काय दंगा घातलेला आहे आल्यानंतर, बाप रे. बघा सगळं जिकडे तिकडे करून टाकलेलं आहे, गादी विधी सगळं. शेरू, अ शेरू, आज मच्छी का दिन है शेरा, आज मच्छी खायचे. काय काय काय, चला आपण जेवण करूया फटाफट, जेवण करूया ना. मी आले की नाही लगेच लगेच आले की नाही, अर्ध्या तासामध्ये लगेच आलेली आहे मी ना. वाग्या ए शेरू, शेरू झोपला? त्याला मी घेतलं नाही ना म्हणून त्याला राग आलाय. काय झालं शेरू? हां, जाम ओढून काढतात असं बाहेरून आलं ना का नुसतं ओरबाडून काढतात, काय ठेवत नाही ते, नखं वगैरे मला लागतात त्यांची, म्हणून तो गुपचूप बसलाय. हा बघा, हा बघा, हे आहे ना, हे आता मागणं उड्या मारत होतं. हां बसा, चलो चलो मी जेवण करते फटाफट, जेवण करते फटाफट. मच्छी बघा काय, घरी आलो तर पहिला हा बघा पाऊस चालू झाला इथे जोरात.
कोलबी बर्फात.
बरोबर टायमात घरी आलो ना आपण. आणि ही बघा ही कोलंबी आणले,
हे बोंबील आहेत, हे बघ, काढू काय?
काढ काढ सगळं. आणि बोंबील आणलेले आहेत, ओले बोंबील.
बोंबील लय दिवलाय वर्षांनी बोलशील तर.
हा
दीड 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 दोन वर्ष खाल्ले नाहीत बोंबील. इकडे आपल्याकडे बोंबील लय कमी मिळतात.
हा बघा पाऊस जोरात. हा जेवण करायला घेतलं आणि नेमकी आमच्याकडे लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे मिक्सरचं काम माझं बाकी राहिलेलं आहे.
थांबलेला आहे, थांबलेला आहे.
हा तेच तर नाही, असं असतं कधी पण असं मिक्सरचं काम असेल त्या मुद्दाम लाईट जाते, मुद्दामच म्हणेन मी. <laughs> असं मला कधी कधी वाटतं की मुद्दाम लाईट बंद होते का असं. तर आता काय करते तोपर्यंत दुसरं जे माझं बाकी आहे ना जेवण, म्हणजे कोलंबी वगैरे ना ते करून घेते मी.
डायरेक्ट टाकशील ना
हां म्हणजे जे मसाला काढायचं नाही ना ते सगळं करून घेते. तर बोंबलाची झटपट रेसिपी तुमच्या शेअर करते. ओले बोंबील, आता हे जे ओले बोंबील आहेत ना कुणालच्या बाबांना भरपूर अशा आवडतात आणि कोलंबीसुद्धा त्यांना आवडते.
जरा धार करायला दे का काय, ह्याला धार नाही नीट.
काय होणार हां, तर बोंबलाचा रस्सा मस्त बनतो, ती झटपट शेअर करते, पण थोडा वेळ जरा वाट बघायला लागेल, लाईट येईपर्यंत मला थांबावं लागेल.
सुरी दे, ती सुरी जरा फिरवू दे.
चला तयारी करूया. काय हवंय? सुरी हवे.
अर्ध्या पाऊण तासानंतर लाईट आली आणि इथे मसाला वाटायची बघा मी तयारी केलेली आहे. मिक्सरमध्ये ओला खोबरा घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पेस्ट नसेल तर अख्खी लसूण आणि आलं टाकलं ना तरी पण चालून जातं. कोथिंबीर टाकलेले आहे 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि हे लगेच मिक्सरला वाटून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं. वाटून झाल्यानंतर म्हणजे हिरवा मसाला आमच्याकडे टाकतात, ओले बोंबील असतात ना त्याच्यामध्ये. आणि इथे बघा पटकन आपला मसाला की नाही वाटून झालेला आहे. मसाला इथे मी साईडला करून ठेवला आणि लगेच मॅरिनेशनची तयारी, म्हणजे बोंबील वगैरे जे होते ना ते मॅरिनेशन करून ठेवायचे थोडा वेळ, एक 15 ते 20 मिनटं ठेवायचे की म्हणजे कोणती पण मच्छी असेल ना मग चवीला कशी छान लागते. तर मॅरिनेशनमध्ये इथे मी तिखट मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेला आहे, लिंबाचा रस, इथे तुम्ही कोकमाचा आगळ पण वापरू शकता. म्हणजे आमच्याकडे लिंबाचा रस आवडतो म्हणून मी इथे लिंबाच्या रसाचा वापर करते, नाही तर कोकमाचा आगळच वापरतात. आणि आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि हे एक चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे, मीठ सांगायला तुम्हाला मी विसरली. आणि व्यवस्थित असं त्या बोंबलाला सगळं लावून घ्यायचं एक 15 ते 20 मिनटं, जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटं, जास्त वेळ असेल तर अर्धा एक तास ठेवलं तरी पण चालून जातं. आणि नंतर इथे पटकन मी आता इथे म्हणजे अर्धा पाऊण तासानंतर लगेच फोडणी करायला इथे सुरुवात केलेली आहे. फोडणीमध्ये काय घेतलं तर तेल टाकलं कढईमध्ये, कांदा टाकलेला आहे चिरलेला आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आता लसूण वगैरे कसे वाटताना टाकलेले आहे त्याच्यामुळे फोडणीमध्ये लसूण नाही टाकलेले आणि वाटलेला जो आपला हिरवा मसाला आहे तो टाकलेला आहे. जरा एक 2 ते 3 मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं. आता तिखट जर का तुम्ही जास्त खात असाल तर मिरचीचं प्रमाण इथे वाढवायचं. आमच्याकडे ओले बोंबील हिरव्या मसाल्याचाच करतात, म्हणजे कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून. आणि बाकीची इतर मच्छी असते ना ती लाल मिरची असते ना, म्हणजे सुकी लाल मिरची ह्याचा वापर करून करतात. आणि इथे बघा मसालावर टाकून जरा व्यवस्थित जरा हलवून घेतलं आणि त्यात थोडंसं ॲड करायचं पाणी. पाणी टाकून झाल्यानंतर म्हणजे आपल्याला ग्रेव्ही किती हवी त्याप्रमाणे पाणी टाकायचं. नंतर त्यात कोकम टाकायचे, थोडंसं मीठ टाकायचं. आता मॅरिनेशनमध्ये मीठ टाकलेलं आहे ना त्याच्यामुळे थोडंसं मीठ कमी टाकायचं. आणि माझी फोडणी करून झाली आणि पुन्हा इथे लाईट गेलेली आहे आणि कसं कसं लाईटीचा म्हणजे उजेड असा फोनचा मॅनेज करून आता मी शूट करत आहे. तर अशा अडचणी बघा येतात शूटिंग करताना. आता त्या कढीला उकळी आली आणि उकळी आल्यानंतर गॅस स्लो केलेला आहे. स्लो गॅस करून झाला की लगेच त्यात ते ओले बोंबील आहेत ना ते टाकायचे आणि जास्त अशा हलवायचे नाही. जास्त जर का तुम्ही हलवलात तर ओल्या बोंबलाचे तुकडे तुकडे होऊन जातात. त्याच्यामुळे चांगला बघा असा कड आलाय, गॅस स्लो केला आणि त्याच्यावर झाकण ठेवून इथे मी शिजत ठेवलेत. तर हे बघा आपले बोंबील झाले, शिजले असतील. जास्त हलवायचे नसतात ना, नाहीतर परत तुटतात मग. झालेलं आहे आणि इथे बोंबील फ्राय चालू आहे.
बरोबर.
कोणाच्या बा टेस्ट करतात. तिखट बरोबर आहे का? कोलंबी बघ, कोलंबी.
याला काय म्हणतात ते?
हे बघ,
कढी करी करी.
ही बघा, ही कोलंबी आहे ना, त्याची भाजी केलेली आहे.
कोलंबी पण छान दिसते एकदम.
कोलंबी मसाला. सगळं जेवण झालेलं आहे, फक्त मला हे बोंबील जरा तळायचे.
ही कढी आहे बोंबलाची, मस्त आहे.
बघा, जेवायला वाढलंय मी. ही बोंबलाची कढी जी रेसिपी शेअर केली तुमच्याशी. हे कोलंबी मसाला, बोंबील फ्राय, कांदा भात आणि चपाती.
बोंबील फ्राय एक नंबर.
घ्या, कसं झालं जरा खाऊन सांगा मला.
खाऊन बघूनच वाटतं हे सोन्याहून पिवळं आहे ते. जेवण म्हणजे काहीच नाही आता, काय सोन्यासारखं आहे ते.
म्हणजे खूप दिवस झाले मच्छी खायची होती आणि फायनली हारलेले.
म्हणजे काय प्लस
मला वाटतं 2 महिने झाले असेल ना, 2-3 महिने झाले मच्छी नाही खाल्लेली ना. ते ऐकलं काय, ते नदीतले येतात ना मासे, हे पकडतात ते तुला नाही आवडत ना?
तुम्हाला होता मी आजच मासे पकडायला
नाही आवडत पण नाही ना खायला. आमच्याकडे आवडतच.
जास्त आपण खात पण नाही, आपण मुंबईला राहिलो.
हां, म्हणजे कोणी दिलं ना तरी पण आम्ही घेत नाही, कारण आम्हाला खायला आवडतच नाही ते मासे. त्याच्यामुळे नाही मग घरामध्ये बनवत. नाही तर शेअर केलं असतं तुमच्याशी. खातच नाही तर काय करणार.
हा बघ,
चांगलं झालेत.
एक नंबर.
बोंबलाचा रस्सा का सांग?
तसं नाही दोन बोंबलाची कढी आंबट गोड तिखट मस्त असते.
कढी बोंबलाची. आणि माझं जेवण बघा, पालेभाजी, कारण मच्छी ना मला जास्त आवडत नाही.
एक नंबर.
चुकून काही ते खाल्ली तर, नाहीतर मी खात नाही. त्याच्यामुळे माझं बघा हे असं जेवण आहे. लोणचं पापड घेतलेलं आहे.
आम्हाला कोंबडीच आवडते फक्त.
हां, मी चिकन खाते, मला चिकन आवडतं. नॉनव्हेजमध्ये बाकी असं जास्त मच्छीचं नाही, सुकी मच्छी आवडते. 2 पापड घेतले आणि 2 चपात्या आणि भाजी, लाल मटाची भाजी आहे ही.
असं जेवण भेटतं का कुठे?
हॉटेलमध्ये भेटतं ना?
हॉटेलमध्ये यायला तुला 1000 रुपये लागतील मिनिमम.
नाही बा, अशी चव भेटते का हॉटेलमध्ये ते मी विचारते. घरच्यासारखी चव मिळते का हॉटेलमध्ये?
काम नाही, काम नाही ते.
हां, घरचं ते घरचं असतं. तुम्ही किती पण जा, किती पण पैसे खर्च करा, पण घरच्या जे जेवणाची चव असते ना नॉनव्हेजमध्ये, ती बाकी कुठं तुम्हाला मिळणार नाही.
नॉनव्हेज आपण बाहेर खातोच कुठे.
आपल्याला आवडत पण नाही ना ते.
आपण खाल्लं तर चिकन खाल्लं केव्हा तरी तर, नाही तर आपण मच्छी तर मी कधीच खात नाही बाहेर.
ते पण नाही आवडत जास्त घरचं. व्हेजमध्ये मच्छी बी नाही बाहेर.
मच्छी तर मुळीच नाही जमत.
पण मला असं वाटतं की नॉनव्हेज वगैरे घरीच खावं, बाहेर असं जसं आपल्याला घरामध्ये मिळतं ना तसं मिळत नाही. त्याच्यामुळे काहीतरी व्हेज वगैरे ठीक आहे, नॉनव्हेज घरातच चांगलं.
नॉनव्हेज खावं ना तर बायकोच्या हातचं खावं, कोणी पण खावं तर
काय ते
नॉनव्हेज बायकोच्या हातचं.
माझ्या हातचं काय?
प्रत्येकाची बायको बनवण्याची टेस्ट आहे.
मला वाटलं माझ्या हातचं.
माझ्या बायकोच्या हातचा प्रश्नच येत ना.
<laughs> थोड्या वेळासाठी मी खुश झाले, जाऊ दे चल.
माझ्या बायकोच्या हातचं चांगलंच असतं नाही काय.
जेवा चला.
प्रत्येकाची बायको मनापासून करते ना, प्रत्येकाची म्हणजे प्रत्येक स्त्री.
हां,
मग आता कशी पॅक करायला आता ब्लॉक येतो ना, ब्लॉक काढ.
ए नारळाचं झाड बघ, नारळाचं झाड बघ. हा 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 हा, हलतंय बघ कसं, हलतंय बघ कसं.
काय
आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळच्या वेळेस जोरदार म्हणजे मुसळधार पाऊस चालू होता आणि त्या पावसासोबत वारासुद्धा तुम्ही बघताय व्हिडिओ क्लिपमध्ये. आणि काय होतं, मागची आपली ही पडवी आहे, वाऱ्यासोबत सगळी जी पावसाची झड आहे ना ती ते घरामध्ये. म्हणजे हा जो पाऊस आहे ना, आपलं जे मागचं रान आहे ना समोरचं, म्हणजे दिशा तुम्हाला मी सांगते, पश्चिमेकडून पूर्वेकडे असा ते पावसाची झड असते. त्याच्यामुळे जी झड आहे ना ती मागच्या पडवीमध्ये सगळी येते. पुढच्या पडवीमध्ये अजिबात काही चिंता नाही, जास्त असं पाऊस काही येत नाही तिथे. पण आता इथे मला असं गरजेचं वाटलं की नाही इथे तर काहीतरी म्हटलं म्हणजे समोरच्या साईडला काहीतरी म्हटलं जाळी वगैरे बांधावीच लागणार. दोन साईडला जाळ्या बघा लावलेल्या आहेत. आता सगळं बहुतेक जे किचनमध्ये सामान आहे ते मागच्या पडवीमध्ये ठेवलेलं, म्हणजे जास्त असं काही ओलं होत नाही तर, पण तरी पण थोडंफार असं ओलं झालं ना की असं घरामध्ये असं नको नकोसं वाटतं. त्याच्यामुळे मग कुणालच्या बाबांनी इथे पटकन ती जाळी बघा समोर दिसते ना ती लावायला इथे सुरुवात केलेली आहे. आणि थोडंफार माझं इथे घरातलं काम पण चालू होतं.
नाही नाही नाही,
बघ हळू हळू जरा. लवकर आहे, खूप पाऊस भरलाय. बाप रे, केवढा बघा पाऊस भरलाय आता, आणि असा आता कोसळणार आहे. बाप रे, हे बघा नुसतं ह्या साईडला ना अंधार केलेला आहे, आपल्या केळी आहेत ना त्या साईडला वेगळं दिसतंय बघा इकडचं वातावरण सगळं. इकडे असं उजेड दिसतोय आणि तिकडे आणि हे ह्या दोन बाजू आहेत ना तिकडे अंधार झाला दिसतोय आणि ह्या दोन बाजूला अशा उजेड आहे, असं सगळं आहे. काय पावसाचं काही हेच नाही, भरपूर असा पाऊस पडतोय. तर चला माझा आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांनी काळजी घ्या. पाऊस भरपूर पडतोय, भरपूर पाऊस पडतोय, लवकर ये. वावलं वावलं सगळं. <laughs>